नमस्कार, मी Seema Kucheriya. आज संक्रांतीमध्ये काळे वस्त्र घालावे की नाही घालावे हा विषय घेऊन आपण आलो आहोत. संक्रांतीच्या दिवशी काळ्या वस्त्रांना महत्त्व दिले जाते, कारण काळी वस्त्रे उष्णता शोषून घेतात. म्हणून काळ्या साड्या, काळी झबली असे वस्त्र संक्रांतीच्या सुमारास कापड बाजारात दिसून येतात. या वर्षीच्या संक्रांतीमध्ये म्हणजेच दोन हजार चोवीसच्या संक्रांतीमध्ये संक्रांत देवीने काळे वस्त्र परिधान केलेले असल्याने काळी साडी किंवा काळे वस्त्र परिधान करू नये. त्याऐवजी आपण हिरवे, पिवळे, लाल, गुलाबी काठापदराच्या साड्या अशा प्रकारची वस्त्रे परिधान करू शकता. नवविवाहित मुली आणि लहान मुलं यांना हलव्याचे दागिने घातले जातात. सुवासिनींना बोलवून हळदी कुंकू केले जाते आणि सुवासिनींना तिळगुळाबरोबरच काहीतरी वस्तू भेट म्हणून दिली जाते, त्याला वाण म्हणतात. संक्रांत हा सौभाग्याचा सण असल्याने प्रत्येक सुवासिनीने आणि कुमारिकेने आपल्या सौभाग्यासाठी नवीन काचेच्या बांगड्या संक्रांतीनिमित्त भराव्यात. त्याचबरोबर लाखाचा चुडा, हळदी कुंकू, काठपदराची साडी, केसात गजरा अशा प्रकारे सुवासिनीचा पूर्ण शृंगार करून संक्रांतीची पूजा केल्यास आपल्याला सौभाग्य प्राप्त होईल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी माझे channel आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.